तू काळो निळो पडतलस. तुझ्यापेक्षा बोलण्यात मी कसं. अरे काय बोलतस ते का आधी तुका आधी आधी काय असा काय तुला मी चांगलंच बोललो ना, चांगला बोलत होते तुझा मी, तुका काय वाईट बोलत? पेटार उतळ म्हणजे काय माझ्या मित्रांका दाखवतस की काय तू? अरे खरोखरच वर्ग मित्रच इले आहेत माझे, 12 जण इले आणि हैसून नाही इले, ते तांबडले करून इले. आणि कातवनवाल्यांचं मी एकाचं पण नाव नाही घेतलं. हे बघ समजला, तू माका भुसकाट पाडूक शिकू नको, तुझ्या अंगात हिंमत नाही. काय किती खोटा बोलतोस तू पेटीवर बसल्यानंतर माका सांग ना. 22 तारीख पासून मी बाऱ्या करतोय म्हणून मला सांग बघूया, तू खरोखरच एका हात लावून माका सांग, समजला? तुका माहिती आहे ना मी बोलतोय, तरी पण तू माझी कळ काढतोस ना. अरे आणि भजनाच्या आधी तू बोलतोस किती माका सांग ना, काय नियम घालतो तिकडे प्रकाश पारकर बुवा, मी सांगते ना भालचंद्र केळुसकर बुवा, किती काय नियम घातले तुका ती माहिती? अक्कल आली थोडी थोडी अक्कल हा काय तुझ्याकडे? नियम काय आहे तू माका सांग ना, माका नियम सांग आधी तू. आणि 2020 मध्ये प्रश्नोत्तर बारी कधीपासून झाली? आजपासून झाली? अरे काय करतो खुळ्या तू, तुका वाटलं काय खाली कोरसा म्हणजे मी काय पण करीन? तू माझ्या नादाक लागायचा नाही, मी तुला आधी सांगितलं ना. तू बोल किती तो. अरे पण मी तुझा चांगलाच सांगत होते ना उदय, बघ ना त्याच्यामध्ये बघ ना, युट्यूब चालू आहे माझो, तुका मी चांगलाच बोलत होतोय ना. आणि तू भजनाच्या आधी बोलतस, एवढं तू बोलतस म्हणजे काय? मी काय ऐकान घेतलंय काय तुझा? आणि तुम्ही टाळये मारतास. अरे काय का तुझ्याकडे भजन हा? तू काय भजन केलंस तुका माहिती आहे? खंय चुकलंस तुका सांगा मी, माझ्याकडे सगळं अरे तू नको या करू. आणि तू वयाचा जर तू सांगलंस ना, प्रकाश पारकर बुवा आमचे ह्या कातवन गावात सलग 8 बारी त्यांचे मी ना ऐका गेलेले, 8 बारी विजय परब बुवांबरोबर विचार, 8 बारी. तू माझा काही करू शकत नाही. आता कसा वाटला? उडवतलंय मी, मी अजिबात घाबरणारो नव्हय. अरे जा शाळेत केलंय तास हे करतलय, समजला ना? अरे नवनाथ क्रिकेट संघ कातवन एक हाती मॅच काढायचो मी माझ्या कॉमेंट्रीवर, माझ्या कॉमेंट्रीवर काढायचो. माका बोलायचं नाही होता उद्या तुका, पण तू खोटा बोललस ना तर रेटून बोललस की मी 22 तारीख पासून बाऱ्या करतो आहे, झक मारू करतो काय पैसे नाही घेतलं, नाही घेतलं. आता म्हणता इकडे बघ, अरे बघूचा काय आतमध्ये, हा काय बघूचा? तू काय येऊन मारतलं माका हिंमत आहे तुझी? सांग ना माका, का आपण मारतो का मारामारी करतो? आपण बोलतो, पण माका एक शेवटपर्यंत माका उत्तर द्यायचा, नाहीतर प्रश्न पुढे लय जातो तो गंभीर करीन मी. 2020 मध्ये कधीपासून प्रश्न घालायला लागलात ते मी सरळ भालचंद्र केळुसकर बुवांका फोन करणार. बघ नंतर खरोखर तू गोत्यात येशील आणि मी तुका सांगतोय तू गोत्यात येतच त्या टायमाक. आता कशा खाजूक लागलं?
अरे हे कोणी माका जाऊ दे म्हणा नको, कारण त्यांनी माझ्या मर्माक ज्या टायमाक हात घातल्यान ना त्या टायमाक प्रशांत जेठे कधी गप्प बसत नाही. मी नवीन आहे, मी भजनात लेट करूक लागलोय आणि मी भजना करी ते माझ्या ह्या मित्रांका माहिती आहे, मी शाळेत भजना करी, उदय असाच नाही. आणि तुका पण मी अवजव करतोय, पण तू जा केलंस ना, अरे प्रार्थनेच्या टायमाक तू जा बोलतस, आता लिहून आता काय घेत? हा तुका आठवता ना पहिली बारी तू केलंस तेव्हा तू अभंगात बोललं, अभंगात भुसकाट पाडतले तुझा. काय अगदी मोठेपणा सांगता हा, जसा का म्हणजे माका काय द्या नाही, खुळो म्हणून माका आणली की काय, खुळो म्हणून आणले नी हा. अरे सगळे म्हणत होते अरे परश्या कधीपासून बारी करूक लागलं, ही आहे ना आपली पोच पावती. हे बघ बस तू एकटाय वाजवलंस तरी भरपूर झाला. अरे तू काय केलं, फक्त ह्याची एकच आहो, तुमका सगळ्यांना सांगतोय, ह्याचा एकच आहे, फक्त पब्लिक दिसला काय पब्लिकला भुलवायचा. मी असा आता बघितलं बा काय करतो ना तो, मी ह्याची म्हणता कळ काढलंय म्हणजे जसा काय मी काय बोलता नाही, ह्यांका तू पोलीसवाले म्हटलं, अक्कल तुझी देवाच वळखले मी, समजला? त्यांका विचार आता काय लिहून घेत तू, बाराखडी लिहून घेत, सुशांत जोईल बुवाचं नाव घेतलंस, हा बक्षीस दिल्यान म्हणून. शिवाजी चौक मित्रमंडळ कातवण यांच्याकडनं 100 रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अरे तुका आधी मी तुका गेल्या टायमाक पण सांगलंय, तू पंचमपर्यंत जात नाही आणि मी सहज आता बोलतोय, पंचम मरांदे काय त्याच्यातला माहिती आहे तुका? हल्ली काय मधीच काहीतरी फॅड काढलेले आहे, काय काय हनवटीन पेटी वाजवी, तर नशीब माझ्यावर तू गावलं. मी तुका काय मदवालो वाटलं? अरे पर्सनॅलिटी बघ ना माझी, मी गोरो किती आहे काय किती आहे, कोण म्हणत माका 50 वर्षाचो प्रकाश पारकर बुवांबरोबर जांभळे बुवानी ज्या टायमाक भारी केल्यानी ता काय जांभळे बुवान सांगल्यान की काय हे प्रकाश पारकर बुवा एवढा वय झाला म्हणून, असा काय नसता. अरे त्याला खाणं चांगलं पाहिजे, पद्धतशीर खाणं पाहिजे. मी श्रीमंत म्हणा अरे म्हटलं सेकात भरपूर झाला आणि मी हय तो माझ्या जीवावर आहे ना, तुका माहिती आहे की नाही मी बोलतोय आता म्हणता पेटान उठतलो म्हणजे काय मी झोपान उठतलंय की काय? होय रुपावली आधी टाळा आधी गाणी लाव आपल्या. तुका एक सांगतोय, तू बोलण्यापेक्षा ना गाण्याकडे लक्ष दे खरोखर. बरोबर आता बरोबर म्हणतलंस नाही, नंतर परत ताच करतलं काय, परत गजरात तुका कान पावतलं. ह्यांका 4 वाजा सर, या लोकांनी म्हाका सांगले नाही 4 वाजा सर बारी चढा पडली म्हणून, म्हणून रुपावली उशीर करतोय. धन्यवाद. ऐक पांचाळ बुवा काय म्हणायचे ते, मनर तन मन लावून कर भजन, मनर तन मन लावून कर भजन. माईक वाढव. थोडेस आवाज वाढवा. मन तन मन लावून कर भजन, तन मन लावून कर भजन. नाक डोळ कान जुबान, संसार घाली ती दैमान. नाक डोळ कान जुबान, संसार घाली ती दैमान. सांभाळ होऊनी गोपे भान रे मन. तन मन लावून कर भजन. याच्यातला शेवटचं कडवं वाजवा, शेवटचं कडवं वाजवूचा. अवदसा जीभ मोठी कैदासी या शरीरात. तुम्ही म्हणा नको हा, पण तुमका लागतो नाही, ह्याची हिंमत बघूची आहे माका म्हणून म्हणतोय. अवदसा जीभ मोठी कैदासी या शरीरात, जमा करून लावते दोघांमध्ये भांडण. जमा करून लावते दोघांमध्ये भांडण. सांभाळ हिच बाजून जाशील तुझला त्रासून, सांभाळ तुझ बाजून, सांभाळ होऊनी गोबे भान रे. स्वर्गापेक्षा मंडळाचे अध्यक्ष प्रकाश जोईल यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच महापुरुष प्रासादिक भजन मंडळ कातवन, बुवा ओमकार जोईल, बुवा सागर जोईल यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच आमचे संदीप जोईल यांच्याकडून पण माझ्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आवाज क्लिअर लावायचा आलं पाहिजे. तू मगाशी काय करी होतं माहिती आहे? त्यांनी सांगलंय म्हणून तू तोंड आतमध्येच घातलेलंस. आता मी तोंड आतमध्ये घातले तर रेकॉर्डिंग काय करतलं आणि नंतर सांगतलंस काय माझी रेकॉर्ड टाकलंच नाही म्हणून. आताच बघा गाणं एकदम फेमस झालं, समजलं ना? आणि मी मगाशी मी मुद्दामच नावं घेतलेलं नाही. खरी गोष्ट म्हणजे ह्या कातवण गावामध्ये पहिले म्हणजे आमची ज्या टायमाला पकवाज बिकवाज आम्ही इथे घनश्याम सावंत बुवा यांच्याकडे आम्ही टाकायचो आणि त्यांची सगळी मुलं ही माझे मित्र आहेत. सगळी मुलं चांगली शिक्षक बिक्षक झालेली आहेत आणि सगळ्यांची नावं घ्यायला काय हे नाही, नशिबात इथं नाही सांगले आहे, ह्याचं नाव नाही घेतलं त्याचं नाव नाही घेतलं. मित्रपरिवार म्हटल्यानंतर सगळे झाले, माता भगिनी झाले, आमचा लाऊडस्पीकरवाला झाला, समजलं ना? ते आमचे कैलासवासी घनश्याम सावंत पहिले बुवा होऊन गेले, अंकुश कृष्णा शिंदे बुवा, त्यानंतर भानुदास मयेकर, त्यानंतर आता जे चालू म्हणजे ह्या सीझनला चालू असलेले बुवा माझे परममित्र प्रकाश तुकाराम जोईल, सचिन आनंद सावंत, सागर प्रकाश जोईल म्हणजे माझा खास मित्र आहे एकदम, सुशांत दिलीप जोईल, सध्याच्या घडीला कातवण गावात हे असलेले फॉर्मात असलेले बुवा, आणि निकेश रामदास मयेकर, या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. स्वर्गापेक्षा चालू केलं काय रे? चालू केलं? हा, कटिंग करेन मी, घाबरा नको. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण, तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण. हा, तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसवली गाव, जगाच्या नकाशावर शोभून दिसता आमचा कोकणचा नाव.
सह्याद्रीच्या डोंगर रांगातून फुलला नंदनवन. सह्याद्रीचा डोंगर रांगातून फुलला नंदनवन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा. धन्यवाद, धन्यवाद. टाळ्या फक्त मारा तुम्ही, म्हणजे आमका जरा आनंद होईल, बाकी काही नाही. खोपकर बुवांची जरा मी आठवण करतो. ह्याच्या लल्लाटात नाही आवाज लावचा आणि ह्यो आवाज आली लावतात म्हणतात सगळे जण वा वा रे वा वा. फक्त आता पुढचो चरण कोण लावणच नाही. आणि बुवा आमच्या इकडे सागर जोईल आहेत, ते पण सांगू शकतील. तो वरचा जा आता म्हणत नाही, तर मी आता दाखवत आहे का. वा वा रे वा वा ए वा वा रे वा वा, वा वा रे वा वा ए वा वा रे वा वा. कोकर भजनाचा राजा मी, कोकर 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 कोकणाचा राजा. माझ्या भजनामध्ये, माझ्या भजनामध्ये सारेच मारतात मौजा. मी गुरुचा लाडका चेला मी भला, माझ्या गुरुचा लाडका चेला मी भला. गावागावामध्ये हरिनामाचा गजर केला. हरी माझ्या भजनाला, माझ्या भजनाला जमला भाविकांचा मेळा.
धन्यवाद धन्यवाद. फक्त तुम्ही टाळी मारा, बाकीचा बघूया काय का रुपावली करून देवळाक बघू दे. बुवा परत मला लय वेळ काढ, घड्याळ लावलेला का माहित नाही. लावलं घड्याळ, लावलं घड्याळ लावायचं ना. आ आ आ आता काय सांगतो माहिती, ह्यो बोंबाट्टा पण उद्या युट्यूबला पाठवतले माझी, तुका बी प्रिंट पाठवतले, मुद्दामच करतोय मी. तुका मी आताच सांगतोय, तू हो याकच सांगणार बोंबाटा पण म्हणजे बोंबाटला तरी यांका त्रास होता आणि हळू बोलला तरी आधी सांगतो काय करत असता गेल्या टायमाला असा करत. वाजव तू बिंदास वाजव बघ. धन्यवाद. बक्षीस आधी घेऊया. सुरेश देव सारंग माझे वर्गमित्र यांच्याकडून मला 200 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. तसं दत्तविजय कुबल माझा वर्गमित्र यांच्याकडून माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि तसंच गणपत सावंत हे माझे सगळे वर्गमित्र, यांनी मला 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. बारी उडवतले तुम्ही, अजिबात घाबरा नको. हो abhanga त बोललो, गवळणीत बोललो तरी सकाळपर्यंत थांबा आणि हे काय करतले, पण एका जाऊक देतले नाही आम्ही. कसो आवाज बघितलास ना, हे तो आवाज काय उगा. अरे एवढे बारी करायचे नाही उदय. आणि ते 22 पासून तू नाहीच केलंस, माझ्या कानार इला ना. आणि किती खोटं बोलतोस रे तू, पेटीवर बसला. 22 तारीख पासून म्हणतो माझे कार्यक्रम चालू आहेत. अरे तुझो घसो आतमध्ये माका हात घालूचो लागता कधी कधी, समजला काय? नादाक लागा नको माझ्या. अजून सांगतोय तू फॉर्मातच फॉर्मातच राह. आम्ही काय आज उद्या, आज करू उद्या नाही करूचो माणूस. आता तूच सांगलं आमचं वय झालं. आता प्रकाश पारकर बुवा कुठे करतात बाऱ्या? नाही करत, वय झालं ना त्यांचं. माका पण येता रे काढू, एवढं खुळोय मी. त्यांका विचार वर्गात किती हुशार होतोय तो, कबड्डी पासून सगळ्या ह्याच्यात, अजून माडार चढतोय. <laughs> आता कसा, आता जरा बरं वाटतं ना. हा. रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी, रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. हा रूप पाहता, रूप पाहता. तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल, विठ्ठल बरवा बरवा बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा बरवा बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा बरवा बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा बरवा बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी, रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी. झाले बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, जोडी उदय प्रशांतची जोडी. वाट लावल्यान सगळी. हा हा.
गरुड आकाशी, गरुड आकाशी झळकला झळकला झळकला, वाटे मागे स्वामी माझा बहुत सुकृताची जोडी. हा बहुत म्हणून विकली आवडी, म्हणून विकली आवडी, म्हणून विकली आवडी. रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी, रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. बापा रखमा देवीवर, बापा रखमा देवीवर, बापा रखमा देवीवर. रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी, रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी. सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो साजनी.